बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी असोसिएटेड टीचर ट्रस्ट संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब मा.ना. पाटील यांची 92वी जयंती निमित्ताने संत ठाकूरसिंह ज्ञानपीठ येथे बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा झाला. पालकांनी यावेळी मोठा प्रतिसाद दाखवला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेंद्रदादा मराठे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून AB Marathe आप्पा, संभाजी अहिराव, चिकसे सरपंच भाऊसाहेब फुलसिंग माळीच, आत्माराम देसले, राजीव नेरकर, संजय नेरकर, विजय नेरकर, राणा पाटील, गोयकर सर, सोनवणे मॅडम, शिरीष कुवल, लक्ष्मण पाटील, प्रभाकर अहिराव, दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक व ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, राजेंद्र गवळी, भरत बागुल, विशाल गांगुर्डे, अंबादास बेनुसकर, HD Patil, Anil Borade, शाळेचे मुख्याध्यापक गणेश बागुल उपस्थित होते. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी अनेक पदार्थांचे स्टॉल लावले होते. बालकांनी मेळाव्याचा आनंद लुटला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुरेखा कुवर, रेखा पाटील, सुनंदा पगारे, सचिन पवार, राहुल जगताप, महेश बिरारीस, अश्विनी बागुल, ज्योती बर्डे, सीमा पवार, दीपिका नेरे, प्रियंका नांद्रे या शिक्षकांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश वाघ यांनी केले, तर आभार सचिन पवार यांनी मानले.
सुस्वागतम.
सन्माननीय व्यासपीठ.
आजच्या बाबासाहेबांच्या हस्ते या ठिकाणी बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय दादासाहेब सुरेंद्रजी मराठे साहेबांचा सत्कार आमच्या संस्थेचे असोसिएशन आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करावा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी प्राचार्य सचिव चेअरमॅन सचिव सन्माननीय दादासाहेब संजय माधवराव यांचं सन्माननीय
इकडं पहा, इकडं इकडं.
उपस्थित आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी आपला उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने, सर्व संचालक मंडळ, शिक्षक वर्ग यांच्या वतीने मी आभार मानतो.
भरत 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 उभा राहा तुम्ही. हे भरत.
शाळेत आहे तिनाकरता शाळा चालू आहे, स्टॉल लावलेला आहे. तिळचा, शेंगदाण्याचा, दहीचा, खारी खोबऱ्याचा लाडू आहे.
तुमची नाती या शाळेमध्ये शिकते.
हा, आई शाळेमध्ये शिकते आहे.
आज काय बाल आनंद मेळावा होता, त्याच्या संदर्भात तुम्ही नातीसाठी
हा, एवढंच, हा, एवढंच स्टॉल लावलाय.
चला.
लावण्य सुनील वाघ. माझ्या शाळेत आहे आनंद मेळावा. आनंद मेळावा. तर मी ह्या वेळेस स्टॉल लावलेला आहे. तर मी आणलेले चहा, पाण्याची बॉटल, कुरकुरे व बिस्किट.
तुला लावून.
आमचं स्वयंरोजगार चालू व्हायला पाहिजे.
ते शिक्षण घेत आहेत, सेमी इंग्रजीचे वर्ग आहेत आणि एक चांगल्यापैकी अनुभवी स्टाफ असा आहे की आज एक वटवृक्षात रूपांतर याचं झालेलं आहे. अशा या संस्थेचं हे एक युनिट आहे की संत ठाकूरसिंह ज्ञानपीठ या विद्यालयात जो कार्यक्रम आज आयोजित केलेला होता, या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय दादासाहेब सुरेंद्रराव मराठे, अध्यक्ष इंग्लिश स्कूल आमा पाटील एज्युकेशन सोसायटी आणि इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय पिंपळनेर यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आप्पासाहेब आपला आमा पाटील माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य, सेवानिवृत्त प्राचार्य आदरणीय आप्पासाहेब ए बी मराठे, अनेक जण म्हणजे आमच्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व संचालक मंडळ उपस्थित होतं. आणि विद्यार्थ्यांनी, पत्रकार बंधू वगैरे सगळेच एकदम हिरिरीने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतल्यामुळे सर्वजण उपस्थित राहिले आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम, चांगल्या प्रकारचा उपक्रम आज इथं हे करण्यात आलं. की नानासाहेबांनी आधीच मी तुम्हाला सांगितलं की शिक्षणाबरोबरच किंवा नोकरीबरोबर काहीतरी व्यवसाय माणसाने केला पाहिजे. लहानपणापासूनच ते बीज रुजलं पाहिजे. प्रत्येकाने एक एक रुपया कसा कमवायचा, स्वतः कमवायचा, स्वतः शिकायचं, स्वतः आपला संसार कसा चालवायचा, या उदात्त हेतूने लहानपणापासूनच हे शिक्षण दिलं गेलं पाहिजे. म्हणून या हेतूने हा आनंद मेळावा आज आयोजित केलेला होता आणि तो विद्यार्थ्यांनी एक चांगल्या प्रकारे एकदम उत्कृष्टपणे स्टॉल लावलेले आहेत आणि या स्टॉलची प्रत्यक्ष पाहणी संपूर्ण मॅनेजमेंट, पत्रकार बंधू, सगळे पालक वर्ग सगळ्यांनी प्रत्यक्ष पाहिल्यानंतर एक विशेष आगळावेगळा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे आम्ही सर्वजण धन्य आहोत, विद्यार्थ्यांचे आणि सर्व आयोजकांचे आम्ही.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.